नमस्कार, मी सुहास देशमुख, मुख्य आयोजक, दुर्गवेडे बारामतीकर. आज आम्ही पुण्यामधल्या शिवसृष्टीला पाचवी ते दहावीमधली ही 18 मुलं घेऊन आलेलो आहे. बेसिकली आम्ही जो विचार डोक्यात घेऊन आलो होतो शिवसृष्टीच्या बाबतीमध्ये, ॲक्च्युअल शिवसृष्टी त्याच्यापेक्षा खूप सुंदर, खूप अफाट आहे, आमच्या कल्पनेच्या पलीकडची आहे. सुरुवातीला आम्ही जेव्हा किल्ल्यांचे मॉडेल बघितले तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की हे किल्ल्यांचे मॉडेल आहेत, पण त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीची जी जोड दिलेली आहे, म्हणजे प्रोजेक्टर्स असतील, लाईटिंग्स असतील, स्लाईड शो असतील, त्याच्या माध्यमातून जे किल्ले दाखवलेले आहेत, खूप त्याच्यामध्ये क्लॅरिटी मिळते, खूप इतिहास सुंदर पद्धतीने समजतो. त्याच्यानंतर आम्ही बघितलं, त्याच्यानंतर जे 2-3 स्लाईड शो आम्ही बघितले, इथं वरच्या बाजूला शस्त्रांचं प्रदर्शन बघितलं, महाराजांच्या आग्र्याहून सुटका असेल किंवा आत्ता आम्ही शेवटचा जो स्लाईड शो बघितला आणि त्याच्यामध्ये की महाराजांचं स्वतःच्या भाषेबद्दल असलेलं प्रेम, स्वतःच्या रयतेबद्दल असलेलं प्रेम, हे सगळं खूप छान. इथं इतका इतका सुंदर फील येतो इथं, असं वाटतच नाही की 2024 मध्ये आहोत आम्ही. ॲक्च्युली असं वाटतं की 16व्या 17व्या शतकामध्ये आहोत. खूप अफाट आहे, प्रत्येकाने एकदा तरी यावं. म्हणजे माझा तर प्रयत्न असणार आहे की दर महिन्याला मुलांची एक बॅच घेऊन, कमीत कमी एक बॅच घेऊन मुलांना ही शिवसृष्टी.